नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भरलेली भेंडी बनवणार आहोत आणि ही ना खरोखर खूप छान लागतात. भेंडी न खाणारे पण आवडीने खातील अशी ही मस्त लागतात. तर मग चला आपण सुरुवात करूया. तर हे पाहता आपण भरलेली भेंडी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी ते भेंडी घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि चांगली भेंडी अशी ना कोवळी कोवळी घेतलेली आहे. तर आता ही भेंडी कोवळी कोवळी आहे ते कसं ओळखायचं ते तुम्हाला दाखवते. पहा, हा शेवटचा भाग असतो ना तो असा, हा बघा, असा लगेच निघाला ना, तुटला ना की समजायचं आपली भेंडी एकदम कोवळी कोवळी आहे. तर आता मी धुवून घेतलेली आहेत. तर आता आपण भेंडी भरण्यासाठी मसाल्याची तयारी करणार आहोत. तर आता मी इथे एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे किसलेलं. त्यानंतर अर्धी वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. आपली भेंडी किती आहे त्याप्रमाणे आपल्याला हे ओलं खोबरं आणि चण्याचं पीठ घ्यायचं आहे, बेसन. आता आपण त्यामध्ये हिंग टाकणार आहोत. त्यानंतर हळद, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आपल्या भेंडीला एक चव चांगली चटपटीत येण्यासाठी आपण त्यामध्ये आपला घरगुती मसाला टाकणार आहोत. मी इथे अर्धा चमचा घरगुती मसाला टाकते, कारण भेंडी कशी चवीला तिखट नसतात, तर आपल्या भेंडीला चांगली चव येण्यासाठी इथे मी अर्धा चमचा घरगुती मसाला टाकलेला आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता आपण मिक्स करून झालेलं आहे. आता आपण भेंडी कापून घेणार आहोत. आपला इथे मसाला मस्त तयार झालेला आहे. यामध्ये आपल्याला पाणी वगैरे नाही टाकायचं. आता भेंडी कशी चिरायची ते दाखवते तुम्हाला मी. आता हा बोतीकडचा भाग आहे ना तो कट करायचा. त्यानंतर इथून एक साईडून चीर द्यायची. हे पहा, याप्रमाणे पूर्ण दोन्ही साईडून नाही कट करायची, फक्त एक साईडून, म्हणजे आपला मसाला ना व्यवस्थित यामध्ये भरला जाईल. आता देठ आहे तर थोडा कट करायचा. त्यानंतर इथून मधून चीर द्यायची, हे पहा याप्रमाणे.
हे पहा, आता आपण सर्व भेंडी अशीच चिरून घेणार आहोत. तर आता आपली भेंडी पण इथे कट करून झालेली आहेत आणि आपला मसाला पण तयार करून झालेला आहे. आता आपण हा मसाला भरून घेणार आहोत. हा पहा, हा मसाला आहे ना, यामध्ये असा जेवढा भरता येईल तेवढा भरून घ्यायचा आहे. ही भेंडी ना अशी कोवळी कोवळी भेंडी असली ना तर मस्त लागतात भरलेली भेंडी ही. हा पहा, हा मसाला ना मध्ये आपल्याला पाणी वगैरे नाही टाकायचं, असा सुका सुकाच आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. आणि तुम्ही एक साईडूनच कट केलात ना की मसाला पण व्यवस्थित भरता येतो आणि शिवाय मसाला राहतो पण व्यवस्थित यामध्ये. आता मी अशीच सर्व ही भेंडी भरून घेणार आहे. तर आता ही पहा, मी इथे भेंडी सर्व भरून घेतलेली आहेत. आता आपण ही फ्राय करायला घेणार आहोत. तर तव्यात तेल टाकलेलं आहे मी. आता आपण यामध्ये भेंडी सोडणार आहोत आणि आता आपल्याला गॅस न कमी ठेवायचा आहे, कारण गॅस जास्तच फास्ट केला ना तर मग आपली भेंडी करपून जातील. त्याच्यामुळे आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे. आपलं तेल तापलेलं आहे चांगलं आणि आपल्याला ना ही भेंडी मीडियम गॅसवर मस्त फ्राय करून घ्यायची आहे. आणि आता 1-2 मिनिटासाठी आपण यावर झाकण ठेवणार आहोत आणि 2 मिनिटाने चेक करू. आता 1-2-3 मिनिट झालेली आहेत, आपण झाकण काढणार आहोत. आणि आता ही भेंडी आपल्याला पलटी करायची आहे. वास मस्त सुटलेला आहे. पलटी करून घ्यायची आता सगळी भेंडी आपल्याला सगळ्या बाजूने आता चांगली शिजवून घ्यायची.
आता झाकण न ठेवता आपल्याला असेच फ्राय करून घ्यायचे. एक 2-3 वेळा आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. आता हे पहा, मी पुन्हा एकदा पलटी करून घेतलेली आहे आणि आता आपली दोन्ही साईडून चांगली भेंडी शिजलेली आहे. आणि भेंडी शिजायला काय जास्त वेळ नाही लागत. आता आपल्याला थोडा मध्येच 2 मिनिट गॅस फास्ट करायचा आहे आणि पुन्हा पलटी करून घ्यायची, म्हणजे आपली भेंडी ना मस्त कुरकुरीत अशी होते. जास्त वेळ फास्ट नाही ठेवायचा, मध्ये मध्ये आपल्याला फास्ट करायचा आहे गॅस आणि पुन्हा मीडियम ठेवायचा आहे. ही पहा, आता आपली भेंडी ही भरलेली मस्त फ्राय झालेली, वास पण एवढा छान आलाय ना, मस्त सुटलेला आहे. आपली भेंडी मस्त फ्राय झालेली आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. हा पहा, आपला मसाला पण अजिबात बाहेर निघालेला नाहीये, तुम्ही बघू शकता. आता आपण गॅस बंद करणार आहोत. तर ही पहा, आपली भरलेली भेंडी इथे मस्त तयार झालेली आहे. एकदम खरपूस अशी आपण फ्राय करून घेतलेली आहेत आणि ही ना खरोखर खूप छान लागतात. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.